आज ओबीसींची परिस्थिती अशी आहे की हे आपल्याला सांगतात बहात्तर हॉस्पिटल हॉस्टेल सुरू केले. बहात्तर हॉस्टेल सुरू केले नाहीत, फक्त चोपन्न हॉस्टेल सुरू केलेत. त्या चोपन्न हॉस्टेलमध्ये साहेब सीसीटीव्ही नाही. हिंगणाच्या हॉस्टेलमध्ये पोरांनी घुसून धुमाकूळ घातला, पोलिसांनी केस रजिस्टर केली नाही. गेले पाच महिने भोजनाचं अनुदान बंद आहे. तुमची माझी भावंड, तुमच्या माझ्या भगिनी मुली ज्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत, गेले पाच महिने त्यांना जेवायलाच मिळालेलं नाही. हे कसले ओबीसी ओबीसीची नाटकं करतात? ओबीसीला निधी कमी पडू देणार नाही. हे घ्या. मागील वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बजेट दोनशे सत्त्याण्णव करोड, ऍक्च्युअल मध्ये दोनशे सात करोड, नव्वद कोटीची कट. आता दोनशे पंच दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कॅबिनेटने अप्रूव्ह केलं चारशे त्रेपन्न कोटी, ऍक्च्युअल मध्ये आलं म्हणजे खरं पेपरवर आलं तीनशे कोटी, कट मारली एकशे त्रेपन्नची आणि तीनशे कोटी बंद पण माझ्याकडनं लिहून घ्या, हे दोनशेच कोटी देतील. कारण का ह्यांना आपल्या मागासवर्गीयांच्या तोंडातला घास काढून घेण्याची सवय लागलेली आहे. आपण हे विसरतो, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला शाळेत जाऊ दिलं नाही, ज्यांनी तुमच्या बाप जाद्याला पाण्याला हात लावू दिला नाही, अरे त्यांच्या पाया परत फिरतो आपण. मला वाईट वाटतं की मनुवाद्याचे सर्वात मोठे प्रचारक म्हणून जर बीजेपी कोणाला वाटतो पुढे करत असेल तर ते सगळे आमचेच बंधू आहेत. बहुजनांना पुढे करून धर्मसत्तेची लढाई करायची आणि बहुजनांना बदनाम करायचं, हे व्यवस्थित काम बीजेपीचं चालू आहे. आणि म्हणून ही बीजेपीची ही मंडळ यात्रा आपल्या दृष्टीने खूप महत्वाची आहे.